Hello, नमस्कार, welcome back to my channel. आणि आजची सकाळची सुरुवात झाली होती गणपती बाप्पाच्या आरतीपासून. आणि आमच्या घरी खास मेंबर आला होता, म्हणजेच आमची गोडुली ज्ञाना आणि माझी मम्मी आणि माझा भाऊ. तर आजची सकाळची आरती त्यांच्यातर्फे होती. आणि ज्ञाना म्हणजे बऱ्याच जणांना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी की ज्ञाना म्हणजे माझ्या भावाची मुलगी आहे ही.
जय देव जय देव जय पांडु चंद्रभागेमध्ये सोडून या देती दिंड्या पताका.
ज्ञानासोबत मस्ती करून झाल्यानंतर ना गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला, आरती झाली. नैवेद्यासाठी खास केला होता मसाले भात आणि बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक.
Hello, welcome back to our channel. So आज मी फुल रेडी झाली आहे, दिसत असेल. आणि इकडे आमचे बाप्पा, आमच्या तीच आत्ताच आरती झाली बाप्पाची. आणि गौराया उचलल्यापासून म्हणजे निरोप घेतल्यापासून फुल मोकळं मोकळं वाटतंय. फक्त बाप्पा येतात आता. आणि उद्या अनंत चतुर्थी, हे सगळं आता खूप मिस करेल. 10 दिवस तर एक नंबर आणि भारी गेलेत. सो आज आहे आमची मंडळाची आरती, त्यामुळे आम्ही असं रेडी झालो आहे. ह्या चोकरचं बोलायचं झालं तर हे चोकर खूपच ट्रेंडिंग चालू आहे सध्या. इनव्हिजिबल चेन गर्ल्सला तर माहितीच असेल. आणि इंस्टाग्राम पेजेस तर इतके महाग विकतायत ते 600 700, त्याला काही प्राईजच नाही आहे. सो ते एवढं वर्थ it वाटत नाही आहे मला, त्यामुळं मी हे मीशोवरून ऑर्डर केलं आहे. सेम डिट्टो, काहीच फरक नाही आहे. क्वालिटी पण खूप छान आली आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. सो ओव्हरऑल असा लुक आहे. आमच्या घरातली आरती तर झाली, आता मंडळाची आरती करून आम्ही सातारचे गणपती बघायला जाणार आहे. सो तुम्हाला पण दाखवतो आमच्या इथले गणपती आणि त्याचं डेकोरेशन कसं कसं असतं ते. सो दर्शन पण घ्यायला मिळेल आणि डेकोरेशन म्हणजे विविध प्रकारचे असे सीन्स असतात, तर खूप छान छान सीन्स असतात, मोटिवेशनल पण असतात, काही घेण्यासारखे असतात, काही कॉमेडी असतात, काही महाराजांवर असतात. सो तेही थोडं थोडं शूट करून मी तुम्हाला दाखवेल. सो आज तुमचंही आमच्यासोबत सातारच्या गणपतीचं दर्शन होणार आहे. सो स्टे ट्यून. सो बघूयात आपण आज काय काय होतं आहे.
सो ॲज I said, आज आमची मंडळामध्ये आरती होती. हा आहे शनिवार पेठेतला, म्हणजे सातारमध्ये शनिवार पेठेतला राजकमल मंडळ. सो इकडे आज आमची आरती होती. आरतीच्या आधी अभिषेक होतो, त्याचीच तयारी इकडे प्रतीक आणि बाकीच्या मंडळी करत होते. त्यानंतरनं बाप्पाच्या आरतीसाठी सातारचे SP सुद्धा आले होते आणि त्यांचं स्वागत केलं गेलं आणि आरतीला सुरुवात झाली.
मी मंडळाचे कार्यकर्ते, अध्यक्ष सर्वांना विनंती करतो, कृपया स्टेजवर सरांचं welcome करावं.
अजित गुजर, जयवंत गुजर, मंडळाचे सर्व कार्यकर्ते.
मंडळाची आरती झाल्यानंतर ना आम्ही गेलो गणपती बाप्पासाठी गिफ्ट घ्यायला. खरं तर हे खूप आधी घ्यायचं होतं, पण टाईम मॅनेजमेंट नाही जुळलं, त्यामुळे हे आम्ही बाप्पासाठी केलं आहे जास्वंदाचं फूल आणि दुर्वा.
आता आरती करून झाली आहे आणि आम्ही घरी आलो, चेंज केलं आणि आता निघालो आहोत गणपती बघायला सातारचे. पूजा येते आहे, तिच्यासाठी मी पार्किंगमध्ये येऊन थांबले. तोपर्यंत आपण इथे जवळच शंकर पार्वती आणि गणपती असं खूप सुंदर मूर्ती आहे. त्याचं मंदिरसुद्धा तिथेच आहे. सो आपण जाणार आहोत पार्वती माताची ओटी भरायला. सो चलो.
तर ही शंकर पार्वती आणि गणपती बाप्पाची जी मूर्ती दिसत आहे ही मी लहानपणापासून बघतीये आणि हा बाप्पा नवसाला पावतो असंही म्हणतात. सातारचे जे बघत असतील त्यांना माहितीच असेल. तर आईंनी सांगितलेलं पार्वती मातेची ओटी भरून ये, त्यासाठी मी खास देवीची ओटी भरायला गेले होते. ओटी भरून झाल्यानंतर ना आम्ही गेलो सातारचे देखावे बघायला. तर सगळ्यात सुंदर देखावा मला दाखवायचा झाला तर हा असेल, कारण ह्या देखाव्यामध्ये श्री स्वामी समर्थ कसे प्रकट झाले, तिथून त्यांची प्रचिती, सगळं काही एकदम मस्त दाखवलं होतं. तर तुम्ही पण बघा.
हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
स्वामी महाराज, तुमची कीर्ती ऐकून मी लय लांबून आले हो. 2 वर्ष झालं माझ्या मुलाला काही दिसत नाही. कृपा करून त्याची दृष्टी परत आणा महाराज.
शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
तो विट्टी दांडू खेळत होता.
जा, उठ, जा इथून. ए बाई, तू काय समजलीस आम्हाला? आम्ही काय चमत्कारी बुवा आहोत का?
म्हटलं होतं की नाही,
हा भोंदू बाबा आहे, काही करू शकणार नाही. म्हणे दृष्टी परत आणणार. अरे ह्याला वेद, पुराण, भगवद्गीता यातलं काही माहित तरी आहे का?
नाही नाही स्वामी, मी तुमच्याबद्दल बरंच काही ऐकले. तुम्हीच माझ्या मुलाची दृष्टी परत आणू शकता.
बाळा, नाव काय तुझं?
माझं नाव गोविंद आहे.
गोविंदा? बा, नाव तर खूप छान आहे तुझं. ये जवळ ये. खेळशील विट्टी दांडू? खेळशील? खेळशील विट्टी दांडू? खेळायचे. सगळे मैदानी खेळ खेळले पाहिजेत लहान मुलांनी. पण बाळा, कोणाला इजा होता कामा नये. पहा बाळा, पहा बरं इकडं, इकडं कोण दिसतंय?
आई, गोविंदा, स्वामी.
आणि तिथं कोण आहे रे?
स्वामी, स्वामी, हे दोघं तुमची परीक्षा घ्यायला आले.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
आई वडिलांची सेवा शेवटपर्यंत करा. गरजवंतांना मदत करा. सेवा करा, सेवेकरी व्हा. माणूस जपा, माणूस शिका, कारण परमेश्वर हा माणसातच आहे. तथास्तु. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
मीच तुझं मन आणि मीच तुझी काया, मीच तुझं मन आणि मीच तुझी काया.
कोटी कोटी कंठातून उमटे दिव्य एक ललकारी लय भारी. कोटी कोटी कंठातून.
उमटे दिव्य एक ललकारी लय भारी.
पूजा आणि प्रतीक पुढं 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 पळत आहेत आणि मस्त असे गणपतीचे स्टॉल लागले सगळीकडे. घे, तुला खायचं असेल काय ते चांगलं असेल, जा घे. हा दाड जा की घे.
पण त्यांच्यापैकी कुणालाच पुढं काय वाढवून ठेवलंय याची कल्पना नव्हती. लगतच्या जंगलामध्ये आदिल हुसेन ठोकर, अलीभाई, हासिम मोसा आणि त्यांचे काही अतिरेकी साथीदार योग्य संधीची वाट बघत होते. काश्मीरी वेशातल्या, अगदी कुणालाही शंका येणार नाही अशा वेशातल्या दोन अतिरेक्यांनी प्रवेश केला.
हा, इथे थांबूया आपण. माझा एक इथे मस्त फोटो काढा ना.
अगं हो हो हो, काढतो की, काही कसली. आणि इथे निसर्गच इतका छान आहे ना की फोटो कुठेही काढा, सुंदरच येणार.
खरंय खरंय. आता एक असा.
हो हो, हे बघ, असा घेऊ.
हा हा, हे बघ, मी पोज देते.
1 2 3. छान आलाय, छान आलाय.
येस, आणि आता एक सेल्फी घेऊया ना आपण.
हो, घेऊया घेऊया घेऊया.
आठवते यार तुम्हाला.
हा.
आवाज कसला येतोय? आला तुम्हाला येतोय?
कसला आवाज म्हटलीस का?
बघा ना, असं बंदुकीच्या गोळीसारखा आवाज येतोय.
नाही नाही, उगाचच काहीतरी भास होत असतील तुला. नाम क्या है? अरे आप कौन हो और ऐसे ऐसे बात क्यों कर रहे हो? पूछा ना, मुसलमान हो या हिंदू? भाई साहब, ये क्या पूछ रहे हो आप? मजाक चल रहा है क्या? हाँ? मुसलमान हो या हिंदू? आईडी बताओ, आईडी बताओ, चलो.
अरे भाई साहब, आप कौन हो और ऐसे गुस्से में बात कर रहे हो आप?
नाम बता पहले, चल. मनीष. मनीष.
तुमको नहीं मारेंगे, जा मोदी को बोल दे जाके, यहाँ क्या हुआ, क्यों मारा इन सब लोगों को, जा.
त्याची किंमत त्यांना मोजावीच लागेल. भारतीय स्त्री दुर्गा मातेचं, रणचंडीचं रूप आहे. आपल्या सैन्यात अनेक महिला आहेत. कपाळावरचं कुंकू ही स्त्रीची शक्ती आहे. हे ऑपरेशन सिंदूर या बिभत्स अतिरेकी शक्तीला दिलेलं चोख उत्तर ठरलं पाहिजे.
Yes sir, yes sir, yes sir.
जय हिंद.
जय हिंद.
तर आमचे दोन सीन तर बघून झालेले आहेत. कसं होतं पूजा? पूजाला कंटाळा आलाय आणि प्रतीक?
मला नाही आला कंटाळा.
ओके, तर दोन सीन तर खूप छान होते, एक स्वामी समर्थांचं, एक ऑपरेशन सिंदूर. आता पुढे बघू काय काय होतं.
सावित्री आहे. हा गणेशोत्सव सोन्या मारुती गणेशोत्सव मंडळ नेहमीच वैविध्यपूर्ण पद्धतीनं साजरा विठ्ठल घडलाच पाहिजे.
रिव्ह्यू द्या, रिव्ह्यू आहे का?
स्वागत करीत गणेश.
मोरया, कसलं सही केलंय.
त्यानंतरनं काही सीन्स आणि डेकोरेशन बघून झाल्यानंतर आम्ही निघालो मिरवणूक बघायला, कारण आमच्या इकडे म्हणजे सातारमध्ये गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशीसुद्धा मिरवणूक निघतात. सो त्यातलाच हा एक होता सातारचा राजा, ज्याची मिरवणूक निघाली होती आणि त्याची आरती पण चालू होती मध्येच.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर परिवर वंदना.
त्यानंतर आम्ही गेलो पंचमुखी गणपतीला. हे मंदिर मी लहान असल्यापासून बघते, खूप फेमस आहे आणि हे खनाळीत आहे सातारमध्ये. आणि हा आहे सातारचा महागणपती, म्हणजेच फेटेवाला गणपती असं म्हटलं जातं. हा गणपती नवसाला पावतो आणि इथले डेकोरेशन्स पण खूप छान असतात. खूप मस्त आणि एकदम रेखीव मूर्ती आहे ही.
तर हा गणपती बाप्पा झोक्यावर बसलेला आहे आणि वरती बटरफ्लाय.
तर केदारनाथची थीम केली आहे. बाप्पा हनुमानाच्या अवतारात आहे, सुंदर वाटतंय. आणि हे आहे केदारनाथची थीम. नाही, इकडे बाप्पा बसवलाय. वाव, सही. मला पण आधी वाटलं हे हनुमान आणि इकडे बसवला वाटतं गणपती आत. सही, प्रॉपर केदारनाथ वाटतंय का नाही? पण बांधलंय का हे सेट का? खूप सुंदर दिसतंय.
नाही पावसानं काय पण काय हो.
पूजा, कसं वाटलं? खूप भारी. हे मॅट ना प्रॉपर थंड झालंय, असं वाटतं की खरं स्नो मध्ये. स्नो बाकी आहे फक्त, पण थंड एक नंबर. सेट तर खूप सुंदर उभा केलाय. हे आमचे बाप्पा आणि हा केदारनाथचा सेट.
सही वाटतं खरंच.
येस, पुढच्या वर्षी लवकर या. उद्याचा दिवस थोडासा सामसूम होणार, परवाचा जास्त होईल, है का नाही रे? वाजले आहेत रात्रीचे 1 आणि आम्ही घरी निघालोय. सगळी मिरवणूक संपली झाली आणि आम्ही आता फायनली घरी निघालोय.
आमचा
तुम्ही बघितलेच
घालून घालायला पाहिजे होते खरं. बाकी जायचं का?
नाही, चला.
अगं गणपती दोन.
देवा, अजूनही यायला गणपती बघायचे है का नाही? अख्खे अख्खे नाही, काही गणपती बाहेर निघालेले मोठे मोठे मंडळाचे मिरवणुकीसाठी आणि काही गणपती उद्या निघणार आहेत. तर आज पण मिरवणूक होती. आज बरेच ठिकाणी डेकोरेशन देखावे होते, ते सगळं बघितलं. आता उद्या अजून धमाल मस्ती असणार आहे, डीजे असणार आहे फुल. सातारकरांना माहिती असेल कसला डीजे असतो ते, कान पूर्ण सुन्न होऊन जातात.
हा.
सो चलो, आम्ही आता घरी निघतो आणि हा ब्लॉग आवडला असेल तर like, share and subscribe.
Bye bye guys.
Bye.